श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, 30 एप्रिलला आहे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायची आहे, आपण अक्षय तृतीया का साजरी करतो आणि आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची पूजा कशी करायची याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ हा पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्की मिळतील. जर तुम्ही अर्धवट जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला माहितीही अर्धवटच मिळेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर अक्षय तृतीयाला पितरांची पूजा कशी करायची, तर अक्षय तृतीया हे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी कोणतेही नवीन काम सुरू करण्यासाठी मुहूर्त पाहण्याची गरज नाही. हा दिवस म्हणजेच पितरांचा सण आहे, म्हणून या दिवशी आपण आपल्या पितरांना पितरांची स्तुती करतो किंवा पितरांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळावे म्हणून आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात. तर त्या गोष्टी कशा करायच्या आहेत, केव्हा करायच्या आहेत याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. सर्वप्रथम सकाळी उठून सूर्याला अर्घ्य द्यायचं, नित्यकर्म आवरून पितरांची पूजेची मांडणी करायची, ती 12च्या आत करायची आहे. आणि ही पूजा देवघरात शेजारी मांडायची नाही, ही देवघराच्या शेजारी अजिबात मांडायची नाही, ही दुसरीकडे मांडायची. म्हणजे आपल्याला दक्षिण दिशेला ही पूजा मांडायची आहे. आणि ही पूजा मांडत असताना आपल्याला हा दिवस पितरांचा सण आहे, म्हणून या दिवशी दुपारी 12 नंतर पितरांसाठी आपल्याला नैवेद्य करायचा आहे. घरातील सर्वांनी दक्षिणेकडे तोंड करून पितृप्रार्थना आपल्याला म्हणायची आहे. त्यानंतर पितरांची पूजा करताना केळी आणि कराची पूजा करायची आहे. या दिवशी पितरांना उदक कुंभाचं आपण दान करत असतो, म्हणजे त्यांच्या नावे आपण दान करत असतो. पूजा करताना पत्रावळीमध्ये आपल्याला किंवा ताम्हणामध्ये गहू घ्यायचे आहेत, त्यावर पाण्याने भरलेला मातीचा कलश म्हणजेच घट ठेवायचा आहे, उदक कुंभ ठेवायचा आहे. त्यामध्ये गंध, फूल, सुपारी, नाणं, तीळ, विड्याची पानं, आंब्याची पानं, जे तुमच्याकडे अवेलेबल होतील ते पानं तुम्हाला ठेवायचे आहेत. घटाला आपल्याला रक्षासूत्र बांधायचं आहे, म्हणजेच आपल्याला यज्ञकंकण बांधायचं आहे. हे रक्षासूत्र 3 वेळा गुंडाळायचं आहे. जर घरात कोणी सवाशन स्त्री वारली असेल तर केळीचं पूजन करायचं आहे आणि पुरुष वारला असेल तर कराचे पूजन आपल्याला करायचं आहे. आणि जर असं होतं की सासू सासरे दोघेही नसतात तर अशा वेळेला आपल्याला असे वारलेले असताना आपल्याला दोन्हीचं पण पूजन करायचं आहे, कराचं आणि केळीचं पण. केळीवर करा ठेवायचा आणि त्याच्यावर खरबूज ठेवायचं आणि खरबूज ठेवा, आंबा ठेवा, ज्यांच्याकडे जी पद्धत आहे ती, तुमच्याकडे जी पद्धत आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. आणि जो नैवेद्य आपण त्या दिवशी केलेला आहे आपल्या पितरांसाठी, त्याची आपल्याला आघारी म्हणून द्यायची आहे. पितरांना तृप्त करण्यासाठीची ही पद्धत आहे. आघारीच्या धुरानं पित्र हे तृप्त होत असतात आणि हे उदककुंभ आपल्याला दान करायचं आहे. अक्षय तृतीयेच्याच दिवशी आपल्याला याचं दान करायचं आहे. जे कोणी उपास करू आपण बोलावलेले असतील, सवाशन असेल किंवा एखाद्याचे सासरे वारलेले असतील तर पुरुष म्हणून आपण कोणाला तरी बोलवलेलं असेल उपास करू म्हणून, तर त्याला जेवू घालायचं आहे, यथाशक्ती दान करायचं आहे. आणि जर उपास करू कोणी आलेच नाही तर अशा वेळेला तुम्ही काय करायचं, तुम्ही गाईलाही ताट दिलं तरी चालेल किंवा एखाद्या गरीब व्यक्तीलाही तुम्ही ते ताट दिलं तरी चालेल. कारण शेवटी आत्मा तृप्त होणं गरजेचं आहे, कोणाचं तरी पोट भरणं गरजेचं आहे. आणि उपास करू जर आली, जर सवाशीण आली तर तुम्ही त्या सवाष्णीचं, आपल्या घरात सवाष्णीचं जसं आपण आदर सत्कार करतो त्याप्रमाणेच आपल्याला त्या सवाष्णीला ओटी भरायची आहे. त्या सवाष्णीचे सर्व जसं आपण सवाष्णीला करतो त्या प्रकारे आपल्याला त्या सवाष्णीचं करायचं आहे. आणि आपल्याला त्या दिवशी पितृस्तुती ही दक्षिणेकडे तोंड करून आपल्या सर्व घरातल्यांना म्हणायची आहे. आणि त्यानंतर पितृस्तुती म्हणा, प्रार्थना करा, पितृअष्टक आहे, पितृस्तोत्र आहे ते तुम्ही म्हणू शकता. आणि जेवढी सेवा करता येईल तेवढीच सेवा तुम्ही करू शकता. तर झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर कमेंटद्वारे तुम्हाला सांगता येत असेल की अजून काही माहिती हवी असेल तर त्याबद्दलही तुम्ही मला विचारू शकता. सर्वांना श्री स्वामी समर्थ.